Solapur शहरात गेल्या अनेक दिवसांपासून गुटखा मावा खाऊन रस्त्यावर थुंकणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. गाडीवरून जाताना गुटखा थुंकल्यामुळे त्याचा फवारा अंगावर उडल्याने मागील वाहनधारक व थुंकी बहादर यांच्यामध्ये भांडणे होत आहेत. गुटखा, तंबाखू, मावा खाऊन रस्त्यावर थुंकणाऱ्या लोकांकडे लक्ष देण्यास महापालिकेची यंत्रणा कुचकामी ठरत आहे. अर्थात हा प्रश्न केवळ महापालिकेचाही नाही, वाहतूक पोलिसांचीही कडक नजर अशा थुंकी बहादरांवर असल्याचे दिसून येत नाही. सकाळी सकाळी स्वच्छ होऊन कामानिमित्त बाहेर निघणाऱ्या व्यक्तीवर जेव्हा अशा थुंकी बहादरांकडून थुंकले जाते तेव्हा त्या व्यक्तीची काय मानसिक अवस्था होत असेल याची कल्पना कोणताही सुजाण नागरिक करू शकतो. जरी संबंधित थुंकी बहादर मुद्दामून त्या व्यक्तीच्या अंगावर थुंकत नसला तरी ज्यांच्या अंगावर तो थुंकतो त्याचा केवढा मोठा अपमान होतो. काही महिन्यापूर्वी महापालिकेने पान टपऱ्या व त्याच्या परिसरात थुंकणाऱ्या लोकांवर कारवाई केली होती. अक्षरशः काही ठिकाणी टपरी चालकांना थुंकणाऱ्यांना थुंकलेले स्वच्छही करायला लावले होते. त्या काळात मोठा दंडही वसूल केला होता. मात्र ती कारवाई काही दिवसांपुरतीच चालवण्यात आली. त्यानंतर ती थंड अवस्थेत गेली. अनेकदा असे गाडी चालवत रस्त्यावर थुंकणारे लोक मोबाईलवर बोलत गाडी चालवत असतात. वाकड्या मानेने गाडी चालवताना त्यांचे रस्त्याकडे व रस्त्यावरील अन्य वाहनांकडे बिलकुल लक्ष नसते. तोंडातली थुंकी सांभाळत मोबाईलवर बोलायची कसरत ते करत असतात. जेव्हा एकदमच थुंकी सांभाळणे कठीण होऊन जाते तेव्हा मागच्या पुढचं काही न पाहता जमेल तसे तत्काळ ते थुंकतात. असा सगळा घटनाक्रम होत असतो. त्यामुळे रस्त्यावर गाडी चालवताना मोबाईलवर बोलणाऱ्या लोकांवर वाहतूक पोलिसांनीही कडक कारवाई केली पाहिजे. एकीकडे सोलापूर विकसित होत असताना सकाळपासून कष्ट करून पैसे कमावण्याच्या नादी लागलेल्या लोकांना जेव्हा असा प्रकार सहन करावा लागतो तेव्हा त्यांच्याकडूनही रागाचा पारा वाढला जातो. त्यातून एकमेकांना शिवीगाळ, अगदीच दोघेही आडदांड असतील तर हाणामारीपर्यंतही प्रसंग जाण्याची शक्यता आहे. एकूणच यातून गुन्हेगारी वाढण्याची शक्यताही आहे. या सर्व बाबी पाहता महापालिका व वाहतूक पोलीस यांनी या बाबींकडे गंभीरपणे लक्ष दिले पाहिजे. गाडी चालवताना मान वाकडी करून मोबाईलवर बोलणाऱ्या लोकांचे रस्त्याकडे व अन्य वाहनाकडे लक्ष नसते. अशावेळी त्यांच्या वाहनांना धक्का लागून अन्य वाहनांचा अपघात होण्याची शक्यता असते. मात्र याची फिकीर मोबाईलवर बोलणाऱ्या लोकांना नसते. विशेष म्हणजे अशा गाडी चालवताना मोबाईलवर बोलणाऱ्या लोकांमध्ये महिलांचेही प्रमाण लक्षणीय आहे. काही वेळेला तर गाडीवर पाठीमागे बसलेल्या आपल्या लहान मुलांचाही पर्वा न करता अशा महिला मान वाकडी करून मोबाईलवर बोलत गाडी चालवत असतात. वाहतूक पोलिसांनी अशा बाबी गंभीरतेने घेण्याची गरज आहे.